त्यानंतर मी कबड्डी स्टॉप केली होती. त्यानंतर विचार केला थोडासा रेस्ट द्यायचा, प्रॉपर recovery करायची आणि परत कबड्डीत यायचं. पण झालं असं की बोलतात ना, काही गोष्टी नशिबात असतात.
आता सध्या तर नीची कंडिशन बघा ही आहे, बऱ्यापैकी सूज कमी झाली. मग
नमस्कार मित्रांनो, मी दिनेश जाधव तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय FitYaatree वरती. तर मित्रांनो, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओत बोललेलो की आपण पुढचे पाच ते सहा महिने कुठे ट्रॅव्हलिंग करणार नाही, आपलं पूर्णपणे ट्रॅव्हलिंग बंद असणार आहे. आणि त्याचं एक रिझन पण सांगितलं होतं मी त्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा. आणि तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हा मित्रांनो माझं ऑपरेशन होतं ए सी एल लिगामेंटचं आणि मिनस्कसचं.
तर या इंजरीला ना मी तब्बल दीड वर्ष झालं फेस करतोय. तर दीड वर्ष आधी मला मिनस्कस आधी माझी टिअर झाली होती. तर तेव्हा मी एम आर आय काढला, तेव्हा फक्त मिनस्कस आणि ए सी एल नॉर्मलचा फळ नॉर्मलची इंजरी होती. आणि त्या टायमिंगला एम सी एलला ग्रेड टू टेअर झाला होता. पण त्यानंतर मी कबड्डी स्टॉप केली होती. त्यानंतर विचार केला थोडासा रेस्ट द्यायचा, प्रॉपर recovery करायची आणि परत कबड्डीत यायचं. पण झालं असं की बोलतात ना, काही गोष्टी नशिबात असतात. तर माझं डेली मुवमेंटमध्येच काही मुवमेंट असे झाले, एक दोन ट्विस्ट असे झाले घरात असताना, बाहेर असताना. तर त्यामध्ये माझी ए सी एल पण टेअर झाली. ए सी एल टेअर झाल्यामुळे मला खूप म्हणजे डिफिकल्टी आल्या. म्हणजे एक तर मला ट्रेकिंग वगैरे अशा त्या गोष्टी करायला येत नव्हत्या, वॉकिंग जास्त करायला येत नव्हती, रनिंग तर करूच शकत नव्हतो. आणि मिनस्कस असल्यामुळे मी जम्पिंग वगैरे सारख्या मुवमेंट्स करू शकत नव्हतो, कारण की परत कार्टिलेजवर इश्यू येऊ शकत होता. तर मी नंतर डिसाईड केलं की आपल्याला आता ऑपरेट तर करावंच लागणार आहे. पण झालं असं की आपलं सेंटर पण ओपन झालं त्या टायमिंगला. तर मी असं नव्हतं की ऑपरेशन केलं, मला कमीत कमी चार ते पाच महिने रेस्ट पाहिजे होतं, कारण की ही माझी सेकंड surgery. तर हा माझी अजून एक surgery झाली होती दोन हजार सतरामध्ये, तेव्हा मी ज्युनियर होला होतो. तर त्या टायमिंगला ती इंजरी खेळतानाच झाली. त्यानंतर माझं दोन हजार सतरामध्ये ऑपरेशन पण झालं. तर त्याच्यानंतर आत्ता माझं परत पुन्हा एकदा तीच इंजरी झाली. आणि त्याच्यामुळे ही दुस ही दुसरी surgery असल्यामुळे थोडं डिफिकल्टी होती, कारण की खूप जास्त मला recovery करावी लागणार होती आणि कम कमीत कमी एक वर्षाचा गॅप पडलेला माझ्या वर्कआउटमध्ये. त्यामुळं पाहिजे तेवढी Strength पण नव्हती मसलमध्ये. तर त्यामुळे खूप गोष्टी बघायच्या होत्या मला रिकव्हरीसाठी. मग आणि ऑपरेशन त्या टायमिंगला केलं असतं तर मला सेंटर ऑपरेशन पण ठेवावं लागलं असतं. तर त्यामुळे आत्ता मी डिसाईड काय केलं ऑपरेशन करायचं की आत्ता माझ्या भावाला मी कोर्स करून घेतला आहे, अजून एक थेरपिस्ट मी अपॉइंट केला आहे की समजा मी नसलो मी नसलो की माझं सेंटर चालूच राहणार आहे. हां, तर आता आपलं सेंटर चालूच आहे, त्यामुळे मला टेन्शन नाही आहे. तर आत्ता तर दहा दिवस कंप्लीट झालेत माझ्या ऑपरेशनला. तर मी त्या टायमिंगला तर व्हिडिओ बनवू शकत नव्हतो, कारण खूप अशा गोष्टी होत्या, पेनमध्ये होतो, कारण की मला मला वाटतं एक दहा दिवस आधी, पहिले चार दिवस तर चार ते पाच दिवस मला झोप नाही गेली खरं सांगायला गेलं तर, कारण की एवढं पेन होतं. कारण की यावेळी तुम्हाला दाखवतो आपलं ऑपरेशन जे झालेलं आहे त्याचा ग्राफ्ट आहे ना, जो ए सी एलसाठीचा यूज केलेला ग्राफ्ट आहे तो अँकलमधनं घेतला गेला आहे. त्याच्या आधीचा जो ऑपरेशन जे झालं होतं तो हॅमस्ट्रिंगमधनं घेतला गेला होता. त्याच्यामुळं आता पुन्हा एकदा ते इथनं न घेता मग अँकलमधनं घेतलं, त्यामुळे असं झालं ना तर मला अँकलवर पण तेवढाच फोकस करावा लागणार आहे, कारण की त्यातली पण पूर्ण स्टेबिलिटी गेली, पूर्ण त्याची पॉवर पण सगळी गेली. तर त्याच्यामुळे मला त्या अँकलवर पण नीवर पण तेवढाच फोकस आणि तेवढा त्याला rehab करावा लागणार आहे. तर त्यामुळे खूप आपल्याला टाईम जाणार recovery. तर माझा तर टार्गेट आहे की मला ज्या हिशोबाने मला फिटनेस बनवायची पुन्हा एकदा माझी, तर आठ महिने तर पकडून चला त्या हिशोबाने, आणि तसं आपल्याला प्रॉपरली ट्रॅव्हलिंग वगैरे करणार तर आपले पाच ते सहा महिन्यात ते प्रॉपर त्या रुटीनमध्ये येऊन जाऊ.
आता सध्या तर नीची कंडिशन बघा ही आहे, बऱ्यापैकी सूज कमी झाली मागच्या आठवड्यापेक्षा तरी. हा पटेला तर दिसत नव्हता, पूर्ण इथपर्यंत स्वेलिंग होती.
आणि आज प्रॉपर दहा दिवस झालेत आणि मला सॉरी दहा नाही बारा दिवस झालेत ऑपरेशनला, आणि डिस्चार्ज जेव्हा भेटला त्यानंतरचे पुन त्या पुढचे दहा दिवसांनी मला परत हॉस्पिटलला बोलवलेलं. तर आज मला हॉस्पिटलला पण जायचं कारण की माझ्या आज टाके पण निघणार आहेत जे ऑपरेशन झालेलं आहे त्याचं. तर आता थोड्या वेळ तर निघेलच मी.
दहा पंधरा मिनिटं थोडे आयसिंग करत होतो. आता वाजले पावणे दहा, तर मुलं दहा वाजता तर हॉस्पिटलला बोलवलंय, तर बोला आपण दहा सव्वा दहा पर्यंत पोहोचू हॉस्पिटलला. तोपर्यंत मग आयसिंग वगैरे करायची. आता कॅब वगैरे बुक करतोय आणि निघूया आता आपण कॅब आले की. मित्रांनो टाके वगैरे तर काढून झालेत आणि आता चालू रिटर्न घरी कॅबमधून. तर आता परत पुन्हा एकदा आपल्याला महिन्यानंतर बोलवलंय. आता वेट बेरिंग थोडीशी वाढवायला लागली, सेव्हन्टी पर्सेंट वेट द्यायला लावले. आता हळूहळू हळू जसं वॉकिंग करणार तसं आपल्याला वेट देत द्यायचं पायावर. आणि दहा दिवसानंतर ते बोलले वॉकर सोडून नॉर्मली चालायला लागायचंय.
मित्रांनो हॉस्पिटलमध्ये आता आलो रिटर्न. तर आता सध्या तुम्हाला टाके काढल्यावर नीची कंडिशन दाखवतो. तर इथे पण टाके होते, हे इथं पण मेनिस्कस जिथनं रिपेअर झाली तिथं आहे. आणि अँकल बघा इथं टाके दिसतील का नाही माहित नाही, थांबा एक मिनिट फ्लॅश लावतो मी.
आणि बाकी बघायला ना माझी मसलची कंडिशन, मसल तर पूर्णपणे गेली आहे. मसलला पण तेच बोलतो की पूर्ण मसल पण डेव्हलप करायला आपल्याला खूप टाइम जातोय बघा. पूर्ण मसल लूज झाली आणि झिरो पॉवर झिरो. मित्रांनो, आजपासून सुरू होते आपल्या एका नवीन जर्नीची, Road To Rebuild. कारण की आपल्याला पुन्हा एकदा स्क्रॅच पासून सुरुवात करायची. कारण की मला तुम्ही आता तुम्ही तर माझी लेगची कंडिशन बघितलीच, पण मी आधी दीड वर्षाआधी ज्या फिटनेसमध्ये होतो, मला त्या त्यासारखीच फिटनेस, त्यापेक्षा जास्त चांगली बोलू शकतो. त्या हिशोबाने मग स्वतःला मला डेव्हलप करायचं आहे, स्वतःवर पुन्हा एकदा काम करायचं आहे आणि त्यात खूप बराचसा टाइम पण लागणार आहे आणि यात खूप मेहनत आहे. खूप असं बोलू नाही शकत की इझी आहे. आणखी खूप त्यात मेंटली, फिजिकली खूप स्वतःला स्टेबल ठेवायला लागणार आहे. की आता तब्बल मी दीड ते दोन महिना बेड रेस्ट असणार आहे मला. पण त्या बेड रेस्टमध्ये पण मला बऱ्याचशा गोष्टी स्वतःमध्ये डेव्हलप करायच्या आहेत. असं नाही की फक्त मला rehab, बाकी सगळ्या अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि आता मी कसं तुम्हाला वीकली आहे ना, प्रत्येक माझा वीकमध्ये जो अपडेट असणार आहे, नीची कंडिशन असणार, त्या हिशोबाने तुम्हाला देत जाणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या या पुढची जी जर्नी असणार आहे ती पूर्णपणे ना आपल्या recovery ची असणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तर इथपर्यंतच आणि अपकमिंग व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माझ्याबद्दल जे सगळे डिटेल देतच जाईन, माझी recovery बद्दल, ह्याबद्दल मी कसं करतोय आणि माझी कंडिशन काय असणार आहे त्याबद्दल मी सगळे डिटेलमध्ये तुम्हाला आता व्हिडिओज बनवणार आहे. तर आता प्रत्येक वीकमध्ये तुम्हाला आता व्हिडिओ भेटूनच जाईल माझ्या कंडिशनची. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटून एक नवीन अनुभव घेऊन. तोपर्यंत स्वतःवर काम करत राहा, आतून बदलायची आणि बाहेरून जगायची. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.